नमस्कार प्रेक्षकांनो, तू ही रे माझा मितवा मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळालं, राकेश आणि ईश्वरी या दोघांचा साखरपुडा सुरू असतो. घाईघाईमध्ये अर्णव तिथे येतो आणि ईश्वरीला म्हणतो की अंजलीताईची तब्येत खरंच खूप बिघडलेली आहे, आत्ताच्या आत्ता तुला यावं लागेल, तुझा साखरपुडा झाला असेल तर येशील का? तेव्हा ईश्वरीची आई परवानगी देते. हक्काने ईश्वरीचा हात अर्णवने धरून पुन्हा एकदा घरामध्ये घेऊन आलेला असतो आणि आजी हा सर्व प्रकार डोळ्यांनी पाहत असते. अंजलीसाठी अर्णवने ईश्वरीला पुन्हा एकदा घरामध्ये आणलेलं असतं आणि आजीने सुद्धा परवानगी दिलेली असते. तर अंजली चक्कर येऊन पडलेली असते, कारण अर्णव हा ईश्वरीसाठी ढसाढसा रडू लागलेला असतो. हे पाहता क्षणी तिला खूप त्रास होतो, ती वायबल होते आणि चक्कर येऊन पडते. तर आता साखरपुड्यातून उठून आलेली ईश्वरी अंजलीला समजावून सांगते, प्रेमाने मायेने हात फिरवते आणि म्हणते, इतकं छान आनंदाचं वातावरण आहे, तुम्ही आता हॅप्पी राहायला हवं आहे, सर्व काही व्यवस्थित होणार आहे, तुम्ही विसरून जावा, सगळं काही नीट होईल असं प्रेमळ शब्दामध्ये अंजलीला समजावते. त्या क्षणी आता अंजलीला शुद्ध आलेली असते. तर पाहूयात पुढे.